YEVADA police station हद्दीतील वडनेर गंगाई येथील शेख बबलू शेख अकील, वय 17 वर्ष, हा इसम 5 ते 6च्या दरम्यान मच्छी पकडण्याकरिता बोर्डी नदी पात्रामध्ये गेला असता नदीमध्ये अचानक पाण्याचा प्रवाह वाढल्याने त्या प्रवाहामध्ये तो वाहून जात असताना नदीकाठावर असलेले दोन व्यक्तीच्या लक्षात येताच त्यांनी नदीपात्रात उडी घेऊन त्याला वाचविण्याचा प्रयत्न केला, परंतु नदीला अचानक पाणी वाढल्याने त्याचा शोध घेता आला नाही. ही घटना वाऱ्यासारखी वडनेर गंगाई गावामध्ये पसरताच गावकऱ्यांनी बोर्डी नदीवर धाव घेतली. त्याचा बरेच लांबपर्यंत शोधसुद्धा घेतला, परंतु त्याचा शोध अद्यापही लागू शकला नाही. घटनास्थळी येवद्याचे ठाणेदार आशिष चेसरे व पोलीस कर्मचारी तसेच वडनेर गंगाई गावातील पोलीस पाटील राजेंद्र देशमुख तातडीने दाखल झाले. घटनेची पाहणी करून शोध पथकाला माहिती दिली. या घटनेचा पुढील तपास YEVADA येथील ठाणेदार व कर्मचारी करीत आहे. रामेश्वर माकोडे, विदर्भ न्यूज, YEVADA.